ओम शांती. सात एप्रिल दोन हजार नऊची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कारण शब्दापासून मुक्त बनून चेहऱ्याने मुक्ती देणारे मुक्तिदाता बना. उमंग उत्साहाबरोबरच बेहदची वैराग्यवृत्ती असू द्या. बाप दादा म्हणतात, एक एक मुलगा डबल मालिक आहे. एकतर बापाच्या सर्व खजान्याचा मालिक आणि दुसरा स्वराज्याचा मालिक. बालकही आहे आणि मालिकही आहे. बाबा म्हणतात, हा एकच शब्द कारण नेहमी नेहमी खाली आणतो. या कारण शब्दाला परिवर्तन करून निवारण शब्द नेहमी धारण करायला पाहिजे. कारण आता हीच सेवा करायची आहे. विश्वातील आत्म्यांचे सगळ्यांच्या समस्यांचे कारणांचे निवारण करायचे आहे आणि त्यांना निर्वाणधाममध्ये घेऊन जायचे आहे. कारण ब्राह्मण मुलंच आता मुक्तिदाता आहेत. आता स्वतः अनुभवी मूर्त बनून दुसऱ्यांनाही अनुभव करवून देण्याची आवश्यकता आहे. चेहऱ्यावरून स्पष्ट दिसले पाहिजे की मुक्तिदाताचे मुलं मुक्ती देणारे आहेत. मुलांच्या मस्तकात चमकणारा सितारा अनुभव झाला पाहिजे. बाबा सांगतात, अनुभव करवण्याची विधी उमंग उत्साहासहित, जितका उमंग उत्साह तितकाच वेळेनुसार बेहदचा वैराग्यही असायला पाहिजे. बेहदच्या वैराग्यवृत्तीची कमी आहे. बेहदचाच वैराग्य नेहमी चालतो. देह शब्दामुळेच देह अभिमान येतो. जसे देहाचे संबंध, देहाचे पदार्थ, देहाचे संस्कार, देह शब्द सगळ्यामध्ये येतो.
बापदादांनी पाहिले की याचे मूळ कारण पुराणे संस्कार. एकदम बीज समाप्त केले नाही, म्हणून वेळेवर देह अभिमानाचे संस्कार इमर्ज होतात. म्हणून आता या देह भानाला शक्तीसहित वंशसहित नाश करायचे आहे, शक्तीने नाश करायचे आहे. अंश आहे तर वंश निघूनच येतो, म्हणून शक्ती स्वरूप बनायचे आहे. आणि हे सगळं खतम होण्यासाठी पहिले बे बेहदची वैराग्य वृत्ती पाहिजे. कारण सेवेमुळे प्रशंसाही वाढेल आणि प्रकृतीही दासी बनेल. पण बेहदच्या वैराग्य वृत्तीने साधन आणि साधनेचा बॅलेन्स राहीन. फक्त योग करत असतानाच नाही तर चालता फिरताही मस्तकामध्ये शांती, शक्ती, खुशीची अनुभूती व्हायला पाहिजे. कारण वेळेप्रमाणे आता अंतिम वेळ जवळ आलेली आहे. शेवटच्या नंबरच्या मुलाशीही बाबांचे खूप स्नेह आहे. स्नेह आहे म्हणूनच बाबांचे बनले ना, बाबांना ओळखले. म्हणून बाबा म्हणतात वेळ येणार नाही, संपूर्णता करून आपल्याला वेळ जवळ आणायची आहे. बापदादांच्या विश्व परिवर्तनाच्या कार्यात सगळेच मुलं साथी आहेत. शेवटचा मुलगाही साथी आहे. बापदादा नेहमी मुलांना मधुबनचा शृंगार म्हणतात. बाबांसाठी प्रत्येक मुलगा दिल तख्त नशीन आहे.
बापदादा गुलजार दादींबद्दल सांगत आहेत, बच्ची को ट्रांस का वरदान बचपन से ही है. म्हणून बच्ची म्हणजे गुलजार दादींना सरलता आणि सहनशीलता या विशेषतेमुळे हे निमित्त पार्ट मिळालेले आहे. तसे तर प्रत्येकाचे पार्ट चांगलेच पार्ट आहे. मधुबनचा एक एक रत्न विशेष बापाला प्रत्यक्ष करण्याच्या निमित्त आहे. ओम शांती.